मी सध्या मुंबईतील वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. या वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे काही बॅनर्स लागलेले आहेत, ते सध्या चर्चेचा विषय ठरतायत. मुंबईतील वरळी भागामध्ये अनेक ठिकाणी Amol Mitkari यांचे भावी उमेदवार म्हणून बॅनर्स लागलेत. मुंबईचे राष्ट्रवादीचे सरचिटणीस नागेश मडवी यांच्या नावाने हे शुभेच्छुक म्हणून बॅनर्स लागलेत. अमोल मिटकरींच्या रूपाने एकदा वरळीत घड्याळवाला आमदार विजयी व्हावा असा बॅनरवर उल्लेख आहे. सध्या ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हे वरळीचे आमदार आहेत, तर दुसरीकडे मनसे वरळीतून संदीप देशपांडे यांना उतरवण्याच्या तयारीत आहे. मिटकरींच्या नावाने वरळीत बॅनरबाजीमुळे आता राजकीय वर्तुळात कुतूहल निर्माण झालंय. याआधी दोन हजार नऊ मध्ये सचिन आहिर यांच्या रूपाने वरळीतून सचिन आहिर हे निवडून आले होते आणि राष्ट्रवादीला आमदार हा दोन हजार नऊ मध्ये वरळी मतदारसंघातून होता. सचिन आहिर आता ठाकरेंच्या शिवसेनेत आहेत, त्यामुळे वरळीवर राष्ट्रवादीचा ajit pawar गटाचा दावा होणार का हा याबद्दल आता सध्या उत्सुकता आहे. सध्या तरी हे बॅनर हे चर्चेचा विषय सध्या तरी वरळी भागामध्ये ठरत आहेत. कॅमेरामन अजित कदम सह मी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.